नमस्कार सर्वांना. तर बघा, आजचा ब्लॉग असा बनेल काय तर असं मला स्वप्नातही वाटलं नव्हतं. तर बघा, आपल्या किचनची हालत काय झालेली आहे ते. तर थंबनेल बघून समजलंच असेल की तुम्हाला की कुकरचा ब्लास्ट झालेला. तर आज तारीख होती की नाही, 2 तारीख होती. तर 2 तारखेला हे झालेलं होतं, 2 जानेवारीला संध्याकाळी. आणि मी त्या दिवशी की नाही शूट वगैरे केलंच नव्हतं, ब्लॉगच घेतला नव्हता. पण संध्याकाळी असं काही झालं की नाही, त्याच्यामुळे की नाही म्हटलं चला तुमच्यासोबत मी हे शेअर करते, कारण का मी तुम्हाला सांगते त्याच्या पुढे, कारण का काय झालं नक्की मला का नाही तेच समजलं नाही. अचानकच असं हे म्हणजे एकदम असा ब्लास्ट झाला कुकरचा आणि कुकर एकदम उडून खाली पडला आणि पूर्ण असं घरामध्ये असं सगळं ते फवारा कसा मारतात एकदम स्पीडने, तसं पूर्ण घरामध्ये तो कुकर गोल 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 असं फिरत होता आणि सगळं ऑल ओव्हर किचन सगळं घाण झालेलं आहे, भांडी किचन वगैरे सगळं. आता हे साफ कसं करायचं मला तेच काही समजेना झालं आहे. तर नक्की काय झालं तेच कळालं नाही. एक शिट्टी झाली, त्यानंतर मग मी बाजूला ठेवला म्हणजे आपला कुकर. आणि नंतर मग एका साईडला मी दोडक्याची भाजी भाजत होते आणि प्रियांशला पाणी हवं होतं म्हणून मी फक्त त्याला पाणी द्यायला बाहेर आले आणि तेवढ्यात असा मोठा स्फोट झाल्यासारखा असा कुकर असा एवढ्या स्पीडनं उडून खाली पडला आणि असा फरफर फरफर सगळ्या घरामध्ये असं फवारा मारल्यासारखं त्याची शिट्टी निघत होते. तर काय झालं तेच कळालं नाही. एक शिट्टी झाली पण म्हणून मी दुसऱ्या साईडला ठेवलं. शिट्टीच झाली नसते तर समजून गेले असते की काहीतरी प्रॉब्लेम आहे, गॅस वगैरे बंद केला असता. पण एक शिट्टी झाली म्हणून व्यवस्थित झाली आणि दुसऱ्या शिट्टी व्हायला असं झालेलं होतं ते. तर बघा घराची पूर्ण हालत कशी झालेली आहे, पूर्ण ऑल ओव्हर किचन सगळं घाण झालेलं आहे. हे सगळं साफ करायला लागणार आहे. तर मी काय केलं, नंतर मग लादी वगैरे पूर्ण लादी अशी पिवळी पिवळी सगळी झालेली होती डाळीनं. तर खालची लादी आहे तर ती तेवढी मी धुवून काढली, नुसते असे पाय घसरत होते. तर बघा पाणी पण असं पिवळं पिवळं अजून तुम्हाला दिसतच असेल. नंतर काय मग मी क्लिप वगैरे काही घेतलीच नाही, कारण का हे कसं साफ करायचं तेच काय मला समजत नव्हतं. मग ह्या दिवशी मी 2 जानेवारीला हे झालेलं होतं असं, मग एवढीच मी क्लिप म्हणजे घेतलेली होती.
हाय हॅलो नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. मी प्राची ढोबळे स्वागत करते आपल्या चॅनलवरच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. नवीन दिवसाची नवीन सुरुवात झालेली आहे. तर रात्रीच मी ब्लॉगला सुरुवात केली. तर रात्री काय झालं ते तुम्हाला मी सांगितलंच. तर रात्री मी किचन वगैरे अजिबात क्लीन केला नाही, म्हणजे सगळं असं म्हणजे पूर्ण धुवून काढायला लागणार आहे आपल्याला एक किचन. तर नुसतं असं म्हणजे किचनवरतीच वगैरे असं एक वेगळी गोष्ट होती, पण पूर्ण अख्खा किचन सगळं असं डाळीने भरलेलं आहे. सगळं डाळीचे शिंतोडे सगळीकडे उडलेत, वरती पण असं म्हणजे टॉपला पण त्याच्या सगळं उडलेलं आहे, भांडी वगैरे सगळं म्हणजे A to Z किचनमधली एक आणि एक वस्तू घाण झालेली आहे. हे सगळं मला आता साफ करायला लागणार आहे. नॉर्मल पुसून घ्यायचं असेल एक वेगळी गोष्ट होती, पण सगळे आता धुवून घ्यायला लागणार आहे. डाळ जी आहे ती आता सुकलेली आहे. तर रात्री काय म्हटलं करण्यात अर्थच नव्हता, कारण का ह्या गोष्टीसाठी नाही म्हटलं तर दिवस माझा अख्खा जाणार आहे. तर किचन फक्त मी ओटा फक्त रात्री मी साफ करून घेतला आणि राहिलेलं जेवण होतं चपाती आणि भाजी होती तर ती करून घेतली, जेवण वगैरे केलं आणि झोपून गेलो. कारण का म्हटलं काही करण्यात अर्थच नाहीये, कारण का परत आज मी सगळं हे धुवून काढणार आहे, धुवूनच काढावं लागणार आहे सगळं घासून वगैरे, तर परत आणि किचन ओटा हे सगळे घाण होणार, त्याच्यामुळे की नाही मी असंच ठेवले बघा सगळं. तर सकाळी टिफिन बनवला ह्यांचा, रात्री जेवण झालं, सकाळी टिफिन बनवला आणि नशीब माझी बुद्धी चालली. तर मी नाही तर पाणी प्यायला लागली होती, तर पाणी पिलं, म्हणजे दोडका भाजतच होते मी, पाणी पिलं आणि प्रियांशला मी खाऊ आणलेला, ते पापड्या असतात ना ते आणलेलं, त्यांना ते खाल्लं आणि पाणी पण पिलं नाही, तसंच ते टीव्ही बघत बसलेलं. मी म्हटलं पोरग्यानं पाणी पण पिलं नाही, म्हटलं खाल्लाय तसाच बसलाय म्हणून मी पाणी पिलं आणि त्याला बाटली फक्त नेऊन दिली, तर बाळा पाणी तरी पी म्हटलं, त्याला पाणी प्यायला आणि इकडं असं कुकर असा उडाला ना, असा स्फोट झाला का आवाज आला का. प्रियांचे पप्पा तेव्हा झोपलेले होते, तर ते पण एकदम असे हादरून आले, काय झालं काय झालं. प्रियांश ओरडायला लागला की आग लागली आग लागली, तर मला वाटलं खरंच आग लागली की काय. बघतोय किचन मध्ये तर सगळं गोल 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 तो कुकर सगळीकडे असा फिरत होता आणि असा प्रेशर होता ना त्याचा, हे जाऊन तिथं असं म्हणजे त्यांना थांबू पण शकत नव्हते, ती सिट्टी पण अशी म्हणजे दाबली असती ना तर ते उडायचं राहिलं असतं, पण तेवढं पण करू शकत नव्हते. एवढं त्या एक 5-10 मिनिटांमध्ये असला भयानक असा प्रकार घडला. नशीब की जीव घेणार असं काय झालेलं नाहीये, तर वाचलो मी, प्रियांश म्हणा, प्रियांश पप्पा पण आता येतातच किचन मध्ये, काय ना काय असतं त्यांचं, म्हणजे आम्ही तिघंही वाचलो देवाच्या कृपेने. आणि पहिल्यांदा मी देवाला हात जोडले की तुझ्यामुळे आता आम्ही म्हणजे माय लेकरं म्हणा, नवरा म्हणा व्यवस्थित आहे, आता काय झालं असं विचारही करू शकत नाही. तर गॅस चालू होते, दोन्हीच्या तिन्ही गॅस चालू होते, भात होता या साईडला, या साईडला ते डाळ लावलेली होती, एका साईडला दोडका भाजते, गॅसला काय झालं असतं तर खूप असं म्हणजे विचित्र प्रकार घडला असता, तर खूप मोठ्या संकटातनं वाचलेलो आहे असंच म्हणायचं आता. तर चला आता हे सगळं मी साफ करून घेते. प्रियांशला पाठवले ट्युशनला, 2 तास ट्युशन असतं तोपर्यंत म्हटलं हे साफ करून घ्यावं. नाश्ता वगैरे झालेला आहे, चपाती भाजी आम्ही खाल्लेली आहे दोघांनी. तर बघा रात्री काय क्लीन केलं नव्हतं, तसंच्या तसं सगळं जिथल्या तिथं आहे. तर वरती सगळं आता हे मी धुवून वगैरे काढणार आहे. पहिला मी किचन पहिल्यांदा धुवून काढते हे आणि भांडी पहिला बाहेर नेते. तर चला आजचा ब्लॉग कसा होते काय होते बघा. आणि हे कशामुळे झालं काय झालं मला काही सुद्धा माहित नाहीये, म्हणजे काय समजलंच नाही मला, काय समजण्याच्या आधीच हे सगळं झालं. असं पण नाही की जास्त डाळ बनवली होती, प्रेशर जास्त झाला आहे असं पण काय नव्हतं. नॉर्मल आपली थोडीशी डाळ टाकलेली मी एवढीशी अशी, आणि असं म्हणजे नेहमी बनवते तशीच बनवलेली होती, पण नक्की काय झालं मला प्रकार तेच काही मला कळलं नाही. अचानकच हे सगळं घडलं. तर चला आता बघू काय ते आता पुढचं काय ते. आज काय माझा क्लिनिंग होत नाही मला वाटतं, आज दिवसभरामध्ये होते की नाही काय, कारण का पूर्ण अख्खा किचन धुवून काढायचं आहे, अख्खी सगळी भांडी आहेत सगळी किचनमध्ये, सगळी एक आणि एक वस्तू सगळी आपल्याला धुवून काढायची आहे. तर चला कसं होते ब्लॉग काय होते बघूया. तर पाणी वगैरे भरून ठेवलेलं आहे मशीनला, कपडे धुवून घेतलेत, पाणी भरपूर भरले, कारण पाणी आज भरपूर लागणार धुण्यासाठी. ड्रम भरून ठेवलेला आहे, प्लस भांडी पण भरून ठेवलेली आहे. तर चला आता हे सगळं मांडणीवरचं काय.
नंतर मग सगळ्यात आधी कपडे पहिल्यांदा सुकायला घालून घेतले, कारण का दिवसभर मला कपडे मग वाळायला घालायला वेळच भेटला नसता, मग ते विसरून गेले असते मी आणि कपडे तशीच पडले असते. मशीनमधून काढून मी ठेवलेली होती. सकाळी पाणी आले की मी धुते, तुम्हाला माहितीच आहे. नंतर मग कपडे वगैरे सुकायला पहिल्यांदा टाकले, तर नंतर मग मी किचन वगैरे सगळा असा मोकळा करून घेतला. प्रियांशने पण मला भरपूर अशी मदत केली. तर सगळ्या अशी म्हणजे भांडी वगैरे तो बाथरूममध्ये नेऊन ठेवत होता. तर अशा प्रकारे आम्ही सगळ्या मांडण्या आता सगळ्या काढलेल्या आहेत. तर मला तर इतकं टेन्शन आलेलं होतं का नाही त्या दिवशी, म्हटलं नक्की कसं करायचं, कुठून करायचं, मला तेच म्हणजे कळत नव्हतं की नक्की सुरुवातीला करू काय मी, कारण का सगळं तर साफ करायचंच होतं आपल्याला. तर नंतर म्हटलं की पहिल्यांदा आपण किचनच क्लीन करून घेऊया, म्हणजे बरं वाटेल. एकदाशी हे साफ झाले की बरं वाटेल. आणि बघा ही डाळ ना पूर्ण अशी सुकलेली होती. तर आता म्हटलं हे सुकलेली डाळ आता कशी निघणार, लवकर लवकर निघतच नव्हतं, ते पूर्ण सुकलेलं होतं. त्याच्यामुळे की नाही मी काय केलं, भिंती वगैरे ना पूर्ण पहिल्यांदा भिजवून घेतल्या आणि नंतर मग हे साफ केलं. तर पूर्ण बघा असं डाळ त्या भिंतीमध्ये अशी मुरलेली आहे आणि पूर्ण असं सुकलेलं होतं. तर त्याच्यामुळे की नाही निघत पण नव्हतं लवकर. खूप असं म्हणजे विचित्रच म्हणजे माझं हालत झालेली होती त्या दिवशी. तर चला करावं तर लागणारच आहे. आणि व्हिडिओमध्ये आता तुम्हाला एवढं दिसत नसेल, म्हणजे जरा असं कॅमेऱ्याची क्वालिटी माहिती आहे तुम्हाला कशी असते, त्याच्यामुळे एवढं क्लिअर दिसत नव्हतं. पण असं समोरून असं लाईव्हमध्ये तुम्ही जर बघितलं असतं ना, बोलला असता की कसं तुम्ही हे क्लीन केला. तर बघा, तर नंतर मग मी भांडी वगैरे पण अशी जरा अशी भिजवून ठेवले, म्हणजे ते सुकलेली डाळ आहे ना जरा अशी भिजल्यानंतर निघेल, तर म्हणून मी ना असं भांडी वगैरे सगळी भिजवून घेतलेली होती. आणि गॅस शेगडी आहे ती खाली घेताच येत नव्हती मला, कारण का ते आतून त्याचं कनेक्शन केलेलं आहे, त्याच्यामुळे की नाही शेगडी की नाही बाहेरच घ्यायला येत नव्हती, खाली ठेवता येत नाही. मग मी काय केलं, त्याच्यावरती वाट्या ठेवलेल्या होत्या तिन्ही पण, म्हणजे बर्नरवरती वाट्या ठेवल्या जेणेकरून त्याच्यामध्ये पाणी जाणार नाही. तर अशा प्रकारे बघा त्याच्यावरती मी वाट्या ठेवलेल्या होत्या. आणि नंतर मग किचन वगैरे मी सगळा धुवून घेतला. तर बघा सुकलेला आहे डाळ, त्याच्यामुळे निघत नव्हतं ते, म्हणून मी पाणी मारून घेतलं पहिल्यांदा सगळीकडे आणि थोडा वेळ म्हणजे थांबली मी आणि नंतर मग मी सुरुवात केलेली होती. आणि नंतर तेवढ्या वेळामध्ये मग प्रियांशचं स्कूलचा टाईम झालेलं होतं, तर प्रियांशला स्कूलला सोडून आले, त्याला जेवण खाणं वगैरे, मग त्याला सोडून येऊपर्यंत म्हटलं ही असं म्हणजे भिजवलं तर म्हणजे व्यवस्थित असं निघेल. तर त्याच्यामुळे ना पूर्ण मी भिंती वगैरे सगळ्या पहिल्यांदा भिजवून घेतल्या, भांडी वगैरे सगळे असे म्हणजे पाणी ओतून असं भिजवून ठेवलेलं होतं. आणि नंतर मग मी प्रियांशला स्कूलमध्ये सोडायला गेली.
नंतर मग प्रियांशला स्कूलमध्ये सोडून वगैरे आले आणि येताना मी इथं थांबलेली होते ज्यूस पिण्यासाठी. तर इथे की नाही ह्या बाळाचा पाळणा मला खूप आवडलेला होता. तर त्यांची दोन म्हणजे मुलं होती, तर एक हा मोठा मुलगा आणि एक मुलगी होती, ती पाळण्यामध्ये झोपलेली होती. आणि म्हटलं ज्यूस प्यावं, सकाळपासून म्हणजे उठल्यापासून माझा हात चालूच आहे आणि इतकं थकायला झालं की नाही अजून कशात काय नाही, अजून साफ म्हणजे अर्ध्यातच म्हणजे साफसफाई झाली तोपर्यंतच मला असं म्हणजे कसतरीच म्हणजे व्हायला लागलेलं ते. तर ते सांगताही येत नव्हतं कारण का मी पूर्ण टेन्शनमध्येच होती ते. कारण का कसं साफ करायचं आणि हे झालं ते विचित्र प्रकार झालेला होता, त्याच्यामुळे की नाही वेगळंच म्हणजे ते दिवसच तो वेगळा होता. तर बघा इथं आमच्या इथली शेती, तर पालकची भाजी लावलेली आहे, दुसऱ्या साईडला माठ लावलेला आहे. तर इथं आमच्या इथे ना जास्त करून असं म्हणजे बिल्डिंग्स वगैरे नाही आहेत, आत्ता म्हणजे डेव्हलप व्हायला लागलेलं आहे हे. तर आपल्या घरापासून एक 5 मिनिटाच्या अंतरावरती आहे हे. तर सगळी झाडी, शेती वगैरे, डोंगर वगैरे सगळं हेच आहे. छान वाटतं म्हणजे अशा वातावरणामध्ये एकदम असं गावाला राहिल्यासारखं मला तर फील होतं. आणि मला आवडतंच गावचं वातावरण, माहितीच आहे तुम्हाला, मी गावालाच राहिलेली आहे. ते लग्न झाल्यानंतर इथं मुंबईमध्ये आले. नंतर ज्यूस वगैरे घेतला आणि हे बाळाचा पाळणा आहे ना, त्यांना विचारलं मी इलेक्ट्रिक आहे का, इलेक्ट्रिक पाळणा निघलेला आहे बघा, मनानं ते झुला म्हणजे झुलतो, तर नव्हता तसा काय नव्हता, फक्त असा म्हणजे साधा होता, पण अशाच म्हणजे ते इलेक्ट्रिक पाळणे निघलेले आहेत. नंतर मग घरी आले आणि आपलं काम कंटिन्यू ठेवलं चालू. तर इतकं म्हणजे थकायला झालं की नाही, आणि असं वरच्या साईडला म्हणजे मेन म्हणजे त्रास झाला जास्त, असं म्हणजे ते घासण्यासाठी सगळं घासणीनं घासून घेतलं मी, असं पाण्याने निघलंच नाही ते, अजिबात निघलं नाही. आता घासणी मी घेतली तारेची आणि तारेच्या घासणीनं मला म्हणजे हे घासून काढावं लागलं, कारण का डाळ पूर्ण चिपकून बसलेली होती ती. तर वरती स्पोमचा आपला कात्या असतो ना, तर ते वरचं म्हणजे काय तर कलर पूर्ण खराब झाला असतं, त्यांना मी असं घासलं. आणि जे लाद्या आहेत ना ह्या, तर त्या ताराच्या कात्याने घासून वगैरे घेतलं. आणि नंतर मग भांडी वगैरे सगळी मी घासून घेतली. तर भिजायला वगैरे मी ठेवलेली होती भांडी, तर एवढी घासलेली आहेत बघा. तर जरासं म्हणजे थांबत थांबत आपलं चाललेलं आहे, कारण पाणी पूर्ण घरामध्ये झालं आहे आणि पडलं बिडलं तर ते आणि डोक्याला. आणि हे सगळं म्हणजे क्लिनिंग करण्यासाठी नाही म्हटलं तर संध्याकाळचे 7 वाजलेले होते. तर सकाळी मी 9 वाजता म्हणजे चालू केलेलं होतं क्लिनिंगला, ते संध्याकाळी 7 वाजता पूर्ण झालं. तर बघा आपला ऑल ओव्हर किचन पूर्ण क्लीन केलेला आहे. तर कुकरला नक्की झालं काय होतं तुम्हाला सांगते. तर मला ते आता सकाळी समजलं, कारण का सकाळी मी कुकर म्हणजे तो क्लीन केला आणि त्याची शिट्टी आहे ना पूर्ण खोलून मी साफ केली. तर त्या कुकरच्या शिट्टीमध्ये की नाही मोहरी आणि जिरा अडकलेलं होतं, पूर्ण म्हणजे शिट्टीमध्ये अडकलेलं होतं, त्याच्यामुळे ती शिट्टी झाली नव्हती त्याला. तर पहिली शिट्टी मी झाली तुम्हाला सांगितलं होतं आणि दुसरी शिट्टी झाली नाही आणि ते तसं झालं. तर पहिल्या शिट्टीमध्ये जेव्हा झालं की नाही तसं, तेव्हाच ती मोहरी आणि जिरा त्याच्यामध्ये जाऊन अटकलेला होता, त्याच्यामुळे ते तसं झालेलं होतं. तर आता कुकर वापरायचा की नाही वापरायचं मलाच काय कळेना झाले. तुम्हीच मला सांगा की नक्की मी काय करू आता, कुकर वापरू की नको वापरायला. तर चला, असा होता आजचा ब्लॉग. तर भेटते नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर चला बाय.